नमस्कार, मी रेखा, रेखाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतेय. रोज रोज मुलांना टिफिनला काय द्यावं हा प्रश्न पडत असेल तर अशा प्रकारची मटर पनीर भुर्जी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. अगदी झटपट दहा मिनिटात तयार होणारी आहे, कारण सकाळच्या वेळी सगळ्यांनाच खूप घाई गडबड असते आणि अशा वेळी कमीत कमी वेळेमध्ये तयार होणाऱ्या रेसिपीज आपल्याला पाहिजे असतात. सो ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे, तर नक्की ट्राय करा. रेसिपी कशी बनवायची आहे यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहे पनीर. तर मी इथे शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने किसून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे चवीनुसार मीठ, मिरची पावडर, जिरे पावडर, हळद, धणेपूड आणि थोडासा गरम मसाला. त्याचप्रमाणे कोथिंबीर, मटार. मटार ऑप्शनल आहे, नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण सध्या मटरचा सीझन चालू आहे, सो मटार मी इथे घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे बारीक कट केलेला कांदा, शिमला मिरची आणि टोमॅटो. सो इथं क-, एका कढईमध्ये मी साधारण दोन ते तीन चमचे इथे तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक तुम्ही इथे करू शकता. सो तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. सो कांदा छान आपल्याला असं परतून घ्यायचा आहे. सो कांदा इथे छान असा परतून झालेला आहे. आपल्याला खूप असं ब्राऊन वगैरे करायचं नाही. सो यामध्येच आपण घालणार आहोत शिमला मिरची आणि टोमॅटो. हे आपल्याला थोडंसं सॉफ्ट करून घ्यायचंय. यासाठी आपण यामध्ये घालणार आहोत मीठ, जेणेकरून टोमॅटो आणि शिमला मिरची जी आहे ती छान अशी सॉफ्ट होते आणि पटकन शिजली जाते. तर यावर आपण झाकण ठेवून साधारण एक ते दोन मिनिटं छान असं परतून घेणार आहोत. साधारण एक दोन मिनिटं झालेली आहेत. मस्त छान अशा भाज्या इथे मस्त परतून झालेल्या आहेत. यामध्ये आपण घालणार आहोत मटार. मटार देखील आपल्याला थोडीशी सॉफ्ट करून घ्यायचे. सो इथे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि साधारण एक मिनिटभर आपण छान अशी वाफ काढून घेणार आहोत. मटार देखील इथे व्यवस्थित असे परतून झालेले आहेत. यामध्ये आपण ऍड करणार आहोत हे सर्व मसाले. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक इथे तुम्ही करू शकता. सो तेलामध्ये छान असे मसाले आधी परतून घ्यायचे.
अगदी थोडंसं पाणी मी इथे ऍड करणार आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. सो यामध्ये आपण ऍड करणार आहोत मस्त किसलेलं असं पनीर. पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. छान असं मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत अगदी थोडीशी कोथिंबीर आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. साधारण एक मिनिट झालेला आहे. वा, मस्तच मस्त झटपट अशी आपली पनीर भुर्जी इथे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. त्यावर आपण घालणार आहोत अगदी थोडीशी कोथिंबीर. गॅस बंद करायचा आहे. सो अशा पद्धतीने आपली ही मटर पनीर भुर्जी तयार झालेली आहे. अगदी दहा मिनिटात तयार होते. खायला तेवढी टेस्टी लागते. तुम्ही ब्रेडसोबत खाऊ शकता, पावासोबत खाऊ शकता, चपाती किंवा पराठा, नान कशासोबतही छानच लागते. मुलांना टिफिनला द्यायला अगदी झटपट अशीच रेसिपी आहे. सो रेसिपी जर आवडला असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारच्या छान छान रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.